तर सगळ्यांचा प्रमुख शाळेला पाठिंबा आहे आणि त्या पत्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे महत्त्वाचे प्रश्न आहेत काही दोन एक मराठा आरक्षणाचं धारंगी भाषेत मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी कालच जनवरला सांगितलं माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे दुसरी गोष्ट मी माहिती सकाळी घेतली त्याच्यामध्ये सी एम साहेबांनी भांगे म्हणून सेक्रेटरी आहेत आणि शिष्टमंडळ भांगे आणि काही लोकं नव्या मुंबईमध्ये आहेत ते त्यांच्याशी चर्चा करतायत मुख्यमंत्र्यांचा चर्चेतनं मार्ग काढायचा प्रयत्न चालू आहे नाही ते कुणी ना। काय म्हणलं त्याला मी मी जे काही मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतो आहे कारण राज्याच्या प्रमुखांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आमचा सगळ्यांचा प्रमुखांच्या ह्याला पाठिंबा आहे आणि प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि भांगेंना म्हणजे नेहमीच भां ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्यामध्ये भांगे हे एक होते वेगवेगळे विधी व न्याय खात्याचे पण काही लोक होते पण भांगे यांच्याकडं सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे अजून एक दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहेत त्याच्यावर ते चर्चेला गेलेले आहेत जी आर वेगवेगळे काढले त्याचं सगळे माहिती भांगेंना माहिती असल्यावर तेच तिथं बोलायला गेले ओबीसी समाज असं म्हणतोय की आम्ही मुंबईमध्ये येऊ मुंबईमध्ये आम्हाला सुद्धा मग तोडगा कसा म्हणजे दोन्ही बाजू चर्चेत तोडगा निघत असतो ते काढायचा प्रयत्न चालू आहे सरकारचा कायदा सुव्यवस्थेची काही परिस्थिती गंभीर होईल असं वाटतं त्यामध्ये प्रयत्न चालू आहे समाज कामालीचा आक्रमक होताना पाहायला मिळतोय तुमच्या गाडीला सुद्धा काल जुन्नर मध्ये काय झेंडे दाखवले गेले ते त्यांनी नाही ना ना। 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 ना दाखवले उगेच काहीतरी थापा मारू नको हे <laughs> उभाटा उभाटा उभाट्याचा अध्यक्ष होता तिथं काही बेमालून बोलत असतात आणि मी तो कार्यक्रम संपत आल्यानंतर तिथं चिटपाखरू देखील नव्हतं आठ लोक होते आणि त्यात उबाटाचा अध्यक्ष मी त्याचं नाव विसरलो पण माझं नाव तोंडावर आहे मावली तो हा माऊली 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 होता त्याच्यामध्ये आणि त्यांनी ते केलेलं होतं सात आठ जण होते ठीक आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला म्हणणं मांडायचा निदर्शन करायचा सत्याग्रह करायचा अधिकार जरांगे म्हणतात की आम्ही त्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर चर्चा चालू आहे सुरुवातीलाच सांगितलं पुन्हा खोदून खोदून, खोदून काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचा प्रयत्न कृपा